मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा जे काही बुलढाण्याच्या आमदारांकडून घडलं आणि त्यानंतर त्यांनी आज पत्रकारांशी मुलाखत देताना मी त्या अर्थानं बोललो नाही, मी वेगळ्या अर्थानं बोललो. मला महाराष्ट्र पोलीस म्हणायचं नव्हतं, मला स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं होतं. असं बोलून जवळपास एक प्रकारे आमदार गायकवाड यांनी या बाबतीतला आपला स्वतःचा खुलासा स्वतःपुरता केला. मंडळी, असं असलं तरी खुद्द पोलिसांनी फिर्यादी होऊन आमदार गायकवाड यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल केला आणि त्याचा FIR सुद्धा झाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कितीही माफी मागितली किंवा कितीही खुलासा केला तरी तो FIR रद्द होणार नाही असं मला वाटते. कारण सरकारच्या ध्येयधोरणाच्या विरोधात सरकार पक्षातीलच आमदार जेव्हा असं बोलतो आणि त्या विरोधात खुद्द मुख्यमंत्री त्यात हस्तक्षेप करून मुख्यमंत्री त्या अनुषंगानं साधक बाधक विचार करून समज दिली पाहिजे किंवा यापुढे असं आता सहन होणार नाही असं जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी म्हटल्याबरोबर स्थानिक पोलिसांना स्वतःहून या प्रकरणामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात तक्रार करावी लागली आणि गुन्हा दाखल झाला. मंडळी, दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे त्यांच्या बुलढाणा शहरामध्ये आले आणि लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस म्हणजे खासदार आणि आमदारच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्याने शिवसेना शिंदे गटाला भरपूर असं योगदान दिलं, ज्यामुळे खासदारसुद्धा निवडून आले आणि आमदारसुद्धा निवडून आले. त्यामुळे त्या मतदारसंघातील मतदारांचे आभार मानण्यासाठी एक भली मोठी आभार सभा ही सुद्धा काल बुलढाणा शहरामध्ये होऊन गेली की ज्याचे आयोजक खुद्द आमदार गायकवाड होते. आणि अगोदरच्या दिवशी ही चर्चा होत असल्याने साहजिकच एकनाथराव शिंदेंना त्या ठिकाणी आपल्या बिनीच्या शिलेदाराला म्हणजे आपल्या आमदार गायकवाडांना या अनुषंगानं समज द्यावी लागली आणि त्यांनी आपल्या भाषणातून हा उहापोह केला की आमचे संजय गायकवाड हे कधी कधी भावनेच्या भरात वाहून जातात आणि ते त्यावेळेस बोलून बसतात. मंडळी, भावनेच्या भरात वाहून जाणाऱ्यापैकी जर कोणी असेल तर त्यामध्ये एकमेव आमदार संजय गायकवाड आहेत हे आता या निमित्तानं सिद्ध झालं. कारण तब्बल दुसऱ्यांदा ते यावेळेस विधानसभेमध्ये आहेत. अगोदरसुद्धा त्यांनी याच पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर, पदाधिकाऱ्यांवर नव्हे खुद्द देवेंद्र फडणवीसावर सुद्धा अशा पद्धतीचे आक्षेप आणि आरोप घेतलेले आहेत. आणि त्यामुळे अत्यंत प्रत्येक वेळी चर्चेत असणारी ही व्यक्ती यावेळेसुद्धा बहुचर्चित झालेली आहे.
तर त्यांच्या बाबतीत एकनाथराव शिंदेंनी सुद्धा एक प्रकारे आपल्या त्या सभेतून थोडीशी दिलगिरीच व्यक्त केली असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, माझं मत हे आहे की ठीक आहे, एकनाथराव शिंदेंनी आपल्या आमदाराला समज दिली, ते असं काही बोलून बसतात ज्यामुळे आपला राजकीय संसार चालवताना आपल्या कुटुंबामध्ये व्यत्यय येतो आणि त्यामुळे निश्चितच एकमेकांची मनं खराब होतात, वाईट वाटते आणि पक्षाची आणि सरकारची प्रतिमासुद्धा मलिन होते. असं असलं तर दुसरीकडे नारायण राणे यांचे चिरंजीव हे तर वेळोवेळी याहीपेक्षा वाह्यात बोलून कित्येक वेळा मोठे मोठे प्रश्न निर्माण करतात की बरेच दिवस मग त्यांच्या त्या विषयावर चर्चा चालतात, चर्चा चालतात आणि तरीसुद्धा त्यांना अजूनपर्यंत कुठलीही समज दिल्या गेली नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की हेट स्पीच करणारी जी कोणी व्यक्ती असेल की ज्यामुळे तिरस्कार निर्माण होतो समाजामध्ये, राजकारणामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, तर असा हेट स्पीच करणाऱ्या व्यक्तीवर खुद्द न्यायालयाने अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत सरकारला की त्यांनी अशा व्यक्तींवर स्वतःहून फिर्यादी होऊन गुन्हे दाखल करायला पाहिजे की जो किंवा ज्या स्वरूपाचा गुन्हा माझ्या माहितीप्रमाणे गायकवाडांवर झाला. मग काल परवा नारायणरावांचे चिरंजीव कुठल्या तरी एका मतदारसंघात गेले आणि त्या मतदारसंघामध्ये एका जाहीर सभेतून त्यांनी त्या मतदारसंघातली जी काही परिस्थिती असेल, शासकीय दोष असतील काही अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांमधले, त्या अनुषंगानं बोलताना त्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात चांगलं तोंडसुख घेतलं आणि त्याची झळ त्या मतदारसंघाच्या आमदाराला नव्हे मंत्र्याला लागली आणि त्यांनी नंतर राणेंच्या चिरंजीवांना समज दिली, दम दिला की माझ्या मतदारसंघामध्ये येऊन मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही, गरज नाही. पण तरी ते शहाणपण जर नारायण राणेचे चिरंजीव शिकवत असतील तर ती एक प्रकारे नारायणरावांच्या चिरंजीवांची संबंधित मतदारसंघाच्या आमदाराकडून एक प्रकारची प्रतारणा झालेली आहे. आता या प्रतारणेला कारण खुद्द नारायणरावांचे चिरंजीवच आहेत, कारण कित्येक वेळा ते भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते म्हणून बोलताना कित्येक वेळा त्यांनी स्वतः आणि पक्षालासुद्धा अडचणीत आणलेलं आहे, पण त्यांच्यावर कोणी आतापर्यंत बरोबर बोललेलं नाही. मग माझं मत हे आहे मंडळी की संजय गायकवाड काल बोलताना ज्यांनी महाराष्ट्राचं पोलीस खातं आणि त्यावर त्यांनी अनुद्गार काढले, नारायण राणेच्या चिरंजीवाने तर कित्येक वेळा अनुद्गार काढलेले आहेत. फक्त नारायणरावचे चिरंजीव एक राखून बोलतात की ते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलत नाहीत, ते देवेंद्रजींना राखून ठेवतात आणि देवेंद्रजी आमचा गॉडफादर आहेत, देवेंद्रजी आमचा सर्वेसर्वा आहेत आणि त्यामुळे आम्ही आता कोणाला भिण्याची गरज नाही अशा पद्धतीचं बोलून एक प्रकारे ते देवेंद्रजीचा अवमानित करत.
हे त्यांना देवेंद्रजींनी सांगितलं आहे का की असं काही बोला किंवा असं तुम्ही बोलू शकता? जर त्यांना ते बोलता येत नसेल किंवा ते त्यांच्या वक्तव्यामुळे जर अशाच पद्धतीचं काहीतरी डिस्प्यूट तयार होत असेल तर त्यावेळेस देवेंद्रजींनीसुद्धा नारायण राणेच्या चिरंजीवांना समज देण्याची गरज आहे की ज्या प्रकारची समज खुद्द एकनाथराव शिंदेंनी बुलढाणा शहरामध्ये एवढ्या मोठ्या भऱ्यागच्च कार्यक्रमात गायकवाडांना दिली, तशीच समज, जाहीर समज एखाद्या कार्यक्रमात देवेंद्रजींनी जर दिली तर निश्चितच हेट स्पीच करणारे जी काही मंडळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असेल त्यांना एक प्रकारे समज मिळेल. आणि आपण सत्तेमध्ये आहोत, आपल्याला सरकारमध्ये आहोत, महायुतीचे घटक आहोत आणि त्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण आहोत, केंद्रात आणि राज्यात आपल्या पक्षाची सत्ता आहे. असं असताना सत्तेची मस्ती आपल्या अंगात येऊ नये आणि ती आली असेल तर ती त्या कशा पद्धतीनं व्यक्त करता आली पाहिजे. त्यासाठी म्हणून आपल्याकडे कायदा आहे, कानून आहे, विधानसभा आहे, विधानसभेमध्ये आपले अधिकार आहेत, त्या अधिकाराचा वापर करून आपण त्या त्या अधिकारांना समज दिली पाहिजे. खरं म्हणजे ह्या बाबतीत हे दोन्ही आमदार ज्या पद्धतीनं असं बोलतात आणि त्यामुळे निश्चितच सरकारची प्रतिमा मलिन होते, तर सरकारची प्रतिमा मलिन करणाऱ्या दोघांनाही त्यांच्या दोन्ही नेत्यांनी समज दिली पाहिजे असं मला वाटते. जे की एकनाथराव शिंदेंनी त्यांच्या आमदारांना दिली तीच आणि तशीच समज देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे नारायण राणे यांच्या चिरंजीवांना द्यावी असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आपण सुद्धा आपलं मत व्यक्त करू शकता. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.